नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्यातील अमरावती विभागात जून 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांच्यामार्फत 6 ऑगस्ट 2025 रोजीचा हा शासन निर्णय आहे आणि या अंतर्गत निधींचं वितरण करण्यात आलेलं आहे. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचं नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामास एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधींच्या इतर बाबी मान्यकरिता बाबीकरता देखील विहित दराने मदत देण्यात येते. आता आपण महाराष्ट्र शासनाचे जे काही निकष आणि दर निश्चित करण्यात आलेले आहेत त्यानुसार जे आहे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून या ठिकाणी शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान या ठिकाणी दिलं जातं. आता महाराष्ट्र शासनाच्या जून 2025 या कालावधीत राज्यात अमरावती विभागातील अमरावती असेल, अकोला असेल, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य सरकारने काही दर निश्चित केलेला आहे, ज्यामध्ये कोरडवाहूसाठी वेगळं दर आणि जे बागायतदार शेतकरी आहेत त्यांच्यासाठी या फळबागांसाठी वेगळं दर या ठिकाणी निश्चित करण्यात आलेले आहे. आणि त्याच दरानुसार जे आहे राज्य सरकारनं दर जे जाहीर केलेले आहे त्यानुसार जे आहे आता या 5 जिल्ह्यांना मदत मिळणार आहे, ज्यामध्ये अमरावती असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता 86,23,38,000 एवढा जो निधी आहे मंजूर करण्यात आलेला आहे. आता हे निधी जे आहे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे, वितरित केले जाणार आहे आणि हा जो निधी आहे DBT अंतर्गत म्हणजेच आधार कार्डवर हे पैसे पाठवले जाणार आहे. त्यामुळे जे आहे चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकांच्या नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधींचा समावेश राहणार नाही, याची दक्षता घेणार आहे. आणि एका वेळेस एका हंगामास एका वेळेस या ठिकाणी ही मदत देण्यात येणार असल्याची या ठिकाणी त्यांनी खात्री करून घ्यायची आहे. म्हणजे पुन्हा या ठिकाणी ही मदत मिळणार नाही, एकदा मदत मिळाली म्हणजे पुन्हा या ठिकाणी मदत मिळणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. तर यामध्ये बघितलं तर कोणत्या जिल्ह्यांसाठी किती निधी वितरित करण्यात आलेला आहे, यामध्ये अमरावती जिल्ह्यांसाठी 2,75,79,000, तर अकोला जिल्ह्यांसाठी 4,05,90,000, यवतमाळ जिल्ह्यांसाठी 25,45,000, बुलढाणा जिल्ह्यांसाठी 74,45,03,000, तर वाशिम जिल्ह्यांसाठी 4,71,21,000, एकूण अमरावती विभागाला 86,23,38,000 एवढं निधी जे आहे वितरित करण्यात आलेला आहे. सदर निधी जे आहे आता अमरावती जिल्ह्यातील या जिल्ह्यांना वितरित करण्यात आलेला आहे आणि सदर निधी जो आहे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच वितरित केलं जाणार आहे. तर अशा प्रकारचा हा एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा.